नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभांगी पाटील. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आहे स्पेशल संडे. तर संडे असण्याचे कारण म्हणजे आज आहे मुलांना सुट्टी पण आहे आणि आज आमच्या म्हणजे गावचा असतो बाजार. तर बाजारातून आणलेला आहे मस्त खायला काही काही. तर बघा तुम्ही काय काय आणलेलं आहे तर खायला, कारण का बाजार असतं ना, तर बाजारमधून काय काय खाण्यासाठी मस्त मजा येतोय. तर बघा आमच्या घरी किती कलकल चालू आहे. तर हे बघा कलकल चालू आहे. आमच्या घरचा बाजार. हा आणलेला आहे चिवडा. ह्या दीदीने चिवडा सांडला सगळा खाली. त्यामध्ये काय आणलं अजून? जिलबी, मुरमुरे, संभार आहे, कवडं, कारलं, गोबी आणि सगळं बाजार. आणि हे बघा, हे चिवडा खात आहे, मिरची आणि हे फ्रीजचं भांडं पुसत आहे. तर बघा सगळा पसाराच पसारा आहे पडलेला. हा बाजार आणलेला आहे आमच्या घरचा. या शेंगा आणि लसूण बघा केवढा आणला, कारण का लसूण लय महाग आहे ना, म्हणून लसूण थोडाच आणला. हे बघा, आणि ही शेजारची बाई आहे, ही ना येतच राहते सारखी आमच्या घरी. काही काही मागाले नुसतं पैसे दे आणि काही पण मागायला येतच राहते सारखी हे बाई आमच्या घरी. त्या पाय ओ मा ओ म्हणते. हे बघा, हे सगळा पसारा करेला आहे आणि येतच राहते, काही काही मागायला येतच राहते. हे बाय, हे आहे ते काय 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 मागायला येतच राहतं. उठली की सुटली चालली, उठली की सुटली चालली, हा ना? येतच राहते की नाही? पाय हम्म म्हणते. आता बघा बाजार आणला आणि चालली आमच्या घरी. हा पाय म्हणते चिवडा चावत नाही म्हणते आणि जिलेबी दे म्हणते. हा, आणि केळं आणले, केळं बी मागून राहिली खायले. काही काही पाय मागतच राहते काही काही. हा, आमच्या घरी काय लई शिल्लक आणलं का हिच्यासाठी इथे खायले? बघा आमच्या घरीच तर पसारा पडलेला आहे सगळा. हे बघा कसा पसारा पडलेला आहे. हे बाबांनी चिवडा खाल्ला, ह्या मिरच्या आहेत पडलेल्या, सगळा बाजाराचा पसाराच पसारा पडलेला आहे. आणि आमचे कामं पण आवरायचे राहिले, झाडून राहिलं काढायचं. हे बघा इकडे पसारा पडलेला आहे, सगळा पसारा पसारा. आणि हे बघा आमचा अंगणातला लुक आहे आमच्या अंगणातला. तर बाहेरचं आहे हे. तर हे मुलं खेळत आहे बाहेर. तर हे बघा ट्रॅक्टर आलेला आहे.
इथं खेळत आहे बाहेर. आता हे आमच्या घरी आहे लिंबाचं झाड, हे पेरूचं झाड आणि हे नारळाचं झाड आहे, ही तुरीच्या शेंगाचं झाड आहे आणि ही आहे सीताफळाच्या, सीताफळ, सीताफळ. एवढं चांगले सीताफळ, बापरे बापरे बापरे. खायला या बरं तुम्ही सगळ्यांनी सीताफळ. पिकल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सीताफळ देणार आहे. तर बघा सीताफळ, मस्त मस्त सीताफळ आहे. हे बघा, हे आले आता तुमचे दाजी घरी आणि आमचा शिवांश पण गेलेला होता दुकानात. हे बघा, आता सध्याच आले. पिशवी पण हातीच आहे, चष्मा पण लावलेला आहे, आताच आले. आणि हा शिवांश पण आला घरी. हा शिवांश आहे ना, केळी खाते बघा. आज बाजार आहे ना आमच्या घरी, सगळा पसारा पडलेला, तुम्हाला तर दाखवलेलाच आहे पसारा. तर सगळा पसाराच पसारा पडलेला आहे.
इकडे बघ, केळ खाऊ राहिलो.
हे बघा, हा म्हणते मी केळी खात आहे म्हणते. हे आले आता घरी. हा डब्बा घेऊन गेले होते, डब्बा पण दिला आणि चष्मा काढला नाही अजून. हे बघा, आमचे बाबा टुकुमुकू पाहते.
काय बिचार.
तुमचे दाजी घरी आले आणि ना लगेच भिडले, भेळ कराले. हे बघा, मी म्हटलं, मला म्हटलं त्यांनी करून दे, पण मी म्हटलं नंतर करून देते. तर बघा, स्वतःच भिडले भेळ कराले. कांदा कापत आहेत आणि टमाटर घेतलं कापायले आणि आता बनवतीन ते भेळ. त्यांना लय भेळ आवडते त्यांना.
मग करून मग काय.
भूक लागली. एवढा मोठा डब्बा दिला होता, एवढा मोठा. केवढा दिला होता डब्बा?
तो संपला.
सांगा ना, केवढा डब्बा दिला होता, सांगा तर खरी.
संपला, मोठा दिला तरी संपला तो.
मग किती म्हटलं, किती पोळ्या दिल्या होत्या सांगा बरं डब्यात?
आठ.
आठ पोळ्या दिल्या होत्या, आठ. आठ पोळ्या खाल्ल्या आणि तरी भूक लागली. काय पोट आहे की मोठ आहे माय तुमचं? हा आवा.
भूक लागतेच तर काय करा.
कशी कशी भूक लागते हो तुम्हाला एवढी?
लागते.
एवढी भूक लागते काय? एवढं कोणी खात असते काय?
रिकाम्या माणसाला लय भूक लागत असते.
एवढं कोणी खात असते का सांगा बरं? तुम्ही तरी खाता का एवढं सांगा? एवढं खातेत. आठ पोया दिलत्या सकाळी, आठ पोया खाल्ल्या आणि आता भेळ. हा, मग म्हणतीन चहा कर. मग सांगा, एवढं कोणी खात असते का? खात असते का कोणी?
या मित्रांनो, भेळ खायला. बघा आता भेळ बनवतो मी मस्त.
भेळ बनवतात ते. या सगळ्यांना भेळ खायला या, मस्त भेळ. सांगा मित्रांनो, जर कोणाला जर हॉटेलमध्ये कामाला लागत असतील ना, तर हे दाजी आहेत तुम्हाला. मस्त बघा, किती मस्त कांदा कापते, टोमॅटो कापते, तर मस्त भेळ बनवते. जर भेळ, कचोरी, समोसा लई चांगलं येते त्यांना बनवता, तर यांना घेऊन जा. खाऊन पिऊन येतेत फक्त ते, काही हरकत नाही. हे बघा, हे घेतलं आहे मुरमुरे आणि यामध्ये आहे चिवडा. तर यामध्ये ना हे कापत आहे ना, तर हे टाकायचं आहे आणि मस्तपैकी भेळ बनवायची आहे. फक्त त्यांनाच पाहिजे भेळ, कोणाला नाही पाहिजे. सर्व कापून झालं.
सर्व टाकलं आहे याच्यामध्ये. चल या भेळ खायला.
टाकलं त्यांनी बघा.
कोणाला आवडते तर चल या भेळ खायला.
सगळ्यांनी या म्हणते, एवढी भेळ यांनाच कमी पडते बरं खायला.
हा.
आणि सगळ्यांना या म्हणते. हे बघा कशी भेळ करणं चालू आहे, बघा बघा.
भेळ लय आवडते भाऊ आपल्याला.
भेळ लय आवडते म्हणते.
भेळ लय खात होतो मी.
लय भेळ खातात ते आणि पोया बी लय खातात आणि भाजी बी लय खातात आणि दिवसभर चरतच बसतात आणि कामधंदा फक्त बसून करतात. बस तेवढंच काम आहे त्याले, बसून कामधंदा करायचं. आणि हे बघा, भेळ झाली आता तयार करून. तर मित्रांनो, तर सगळ्यांनी भेळ खायला या आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला तर कमेंट करून सांगा.
आम्ही साधा साधा व्हिडिओ टाकत असतो, सिंपल व्हिडिओ टाकत असतो. आम्हाला एडिटिंग वगैरे काही येत नाही.
येत नाही आणि करत पण
आणि कुठं काय करायचं ते आम्हाला येत नाही. आम्ही विचारत पण नाही.
एकदम साधा सिंपल टाकतो आम्ही.
जसा येतं तसा टाकतो आम्ही, साधा सिंपल.
तर कोणाला आवडला असेल ना तर नक्कीच कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ आणि सांगा. आणि सर्वांनी नक्कीच भेळ खायला या, ज्याला आवडत असेल त्यांनी. आणि ना लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
मिरची पण लय टाकली याच्यात.
हिरवी मिरची लय टाकलेली आहे बरं का भेळमध्ये. हे बघा भेळ.
आणि तिखट आहे हिरवी मिरची पण, इंदुरी मिरची आहे ते, लवंगी मिरची म्हणतात त्याला, खुरखुशी मिरची.
चला तर मित्रांनो, सगळ्यांना बाय बाय, टाटा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय.
जय महाराष्ट्र.